पालघर विक्रमगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा कुरंजे कारेलपाडा येथील आरोग्य शालेय व्यवस्थापन कमिटी व मुख्याध्यापक यशवंत गिंभल सर, शिक्षक मनोज शिंदे आणि दयाल फर्टिलायझर्स ग्रुप प्रतिनिधी कृष्णा काटकरी यांच्या उपस्थितीत अतिउत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांचे आई वडील आणि इतर शेतकरी व गावकरी वृंद उपस्थित होते. दयाल प्रतिनिधी व कृषी मार्गदर्शक कृष्णा काटकरी यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. विद्यार्थ्यांना पेन, डायरी व चॉकलेट वाटप केलं. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य दिनाबद्दल दयाल ग्रुप व शेती व्यवस्थापनाबद्दल दयाल उत्पादनांची माहिती दिली. तसेच आधुनिक शेती व भातामध्ये दयाल मोनोझिंकचं महत्त्व, फायदे आणि गरज याची सविस्तर माहिती दिली. दयाल फर्टिलायझर्स ग्रुप हा देशातील खूप मोठा कृषी उद्योग समूहातील एक प्रमुख आहे. दयाल ग्रुपची स्थापना 1979 साली उत्तर प्रदेशमधील दिल्ली रोड, मेरठ या ठिकाणी झाली. याच कंपनीचे दयाल मोनोझिंकचा सर्वप्रथम भारतात शोध लागला आणि भात पीक उत्पादनात एक नवीन क्रांती घडवली. दयाल मोनो झिंकचे फायदे. भारतीय जमिनीत झिंकची कमतरता असून झिंकच्या कमतरतेची लक्षणे भातामध्ये जास्त पाहायला मिळतात. भातावरती खैरा किंवा टाका रोग येणे, करपा, तांबेरा रोग ही एक झिंकच्या कमतरतेची लक्षणे आहेत. त्यामुळे भातावरील हे प्रमुख रोग नियंत्रणासाठी दयाल मोनोझिंक वापरल्याने या रोगांना आळा बसतो. भातासाठी दयाल मोनोझिंकचे फायदे आणि भाताला अधिक फुटवे येणे, मुळ्यांची जोमदार वाढ, रुंद पत्ती, कायम हिरवेगारपणा, खैरा रोग येऊ देत नाही, खैरा रोगावर नियंत्रण, उत्पादनात 15 ते 20 टक्केने वाढ, लोंबी टोकापर्यंत भरण्यास मदत, भात लोंबीतील दाण्यांचे वजन वाढते. मोनोझिंकमुळे भाताला मजबूतपणा येतो, त्यामुळे भात सहसा वारा पाण्यामुळे खाली पडत नाही. भाताच्या लोंबीत सुरुवातीचे आणि टोकाचे दाणे लहान मोठे असणे किंवा त्यामध्ये पळींज असणे ही झिंकच्या कमतरतेची लक्षणे आहेत. त्यामुळे दयाल मोनोझिंकच्या वापरानं लोंबी टोकापर्यंत भरते आणि वजनास भरते. वाढ आणि विकास. पिकाची मुळे, खोड आणि पाने यांची वाढ सुधारते. परिणामी उत्पादन वाढते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी जितेंद्र माढा, विक्रमगड.